ओम शांती. आजच्या मुरलीची तारीख आहे 11/2/2025. आज बाबा मुरलीमध्ये सांगतात, माझ्या गोड मुलांनो, तुम्हाला रोज भगवान शिकवत आहे आणि भगवंताने आपल्या सर्वांना ज्ञानरत्नाची थाळी भरून भरून दिलेली आहे. तुम्ही पण शिका आणि इतरांनाही शिकवा. हे ज्ञान भक्तिमार्गामध्ये कोणीही सांगू शकत नाही. बाबा सांगतात की मुलांनो, ड्राम्यामध्ये अशी कोणती नोंद आहे जी भगवंताची लीला खूप अपरंपार आहे आणि ती लीला आहे की साक्षात्कार. बाबा सांगतात, मी सर्व ज्ञानाचा खजाना तुम्हाला देऊन टाकतो, परंतु साक्षात्काराची चावी मी कुणालाही देत नाही, कारण ती सिक्रेट आहे. बाबांनी जर ती साक्षात्काराची चावी आपल्या सर्व मुलांकडे दिली तर आपण त्या चावीचा सदुपयोग करणार नाही. म्हणून बाबा सिक्रेट ठेवतात की ती चावी आपल्याकडे कधीच देत नाही. बाबा पुढे पूर्ण मुरलीमध्ये आज विशेष सांगतात की शिव बाबा आणि श्रीकृष्ण यांच्यामधला जो अंतर आहे किंवा जो फरक आहे तो तुम्ही लोकांपर्यंत क्लिअर करा, कारण शिवबाबा आहे निराकार आणि श्रीकृष्ण आहे साकार. शिवबाबा जन्म मृत्यूपासून वेगळे आहेत आणि श्रीकृष्ण जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये नेहमी येतात. म्हणून बाबा सुख दुःखापासून न्यारे आहे आणि श्रीकृष्णांना सुख दुःखाच्या खेळामध्ये यावं लागतं. बाबा सांगतात की मुलांनो, ज्ञानाचं विचार सागर मंथन करा आणि तुम्ही हे सिद्ध करा की गीतेचा भगवान श्रीकृष्ण नसून शिवबाबा आहे आणि शिवबाबांना प्रत्यक्ष करणारे हे शिवबाबांची मुलंच असू शकतात, कारण शिवबाबांना ओळखलेलं आपणच आहे. बाबा म्हणतात की दुनियामध्ये भक्ती मार्गामध्ये बुद्धीचं सूत जे आहे ते गुरफडलं गेलेलं आहे आणि त्याला सुलटं करणं म्हणजेच तो उलगडा काढणं, विळा काढणं हे तुमच्या मुलांचं काम आहे. पण बाबा जे रत्न देतात ते धारण करा आणि बाबांच्या समान ज्ञानरत्न दान करण्याचा तोच धंदा करा. बाबा पुढे आपल्याला सांगतात की मुलांनो, जसं सूर्य आणि चंद्र हा विश्वामध्ये प्रकाश देण्यासाठी हे दोन जसे बल्ब आहे, तसे तुम्ही सुद्धा ह्या सर्व जगामध्ये सुख, शांती, आनंद, प्रेमाचा, ज्ञानाचा प्रकाश पसरवणारे तुम्ही सुद्धा हे सितारे आहात. ह्या सिताऱ्यांमध्ये ज्ञानाचा जर आनंद असेल, चिंतन असेल तर त्यांना त्याची खुशी राहू शकते. आणि जो मुलगा खुश राहतो तो ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी शिवबाबांचं ज्ञान सांगितल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या मुखामध्ये नेहमीच ज्ञानरत्न येत राहते आणि तो जिथं पण जाईल तिथे बाबांचा बच्चा बाबांची सेवा केल्याशिवाय राहत नाही. बाबा पुढे आपल्याला सांगतात की मुलांनो, आता येणाऱ्या काळामध्ये महाशिवरात्री जवळ येत आहे, तर महाशिवरात्रीच्या निमित्ताने तुम्ही वेगवेगळ्या स्थानावर जाऊन तुम्ही बाबांचा परिचय अवश्य देऊ शकता. त्यासाठी तुम्ही पॉम्पलेट छापा, प्रदर्शनी लावा, मेळे करा, परंतु तुम्ही गीतेचा भगवान शिव बाबा आहे हे तुम्ही मला सिद्ध करून दाखवा. त्यानंतर बाबा आपल्याला विशेष अटेन्शन देण्यासाठी गोष्ट सांगतात की मुलांनो, तुम्हाला सर्व्हिस करण्याचा सुद्धा एक गुप्त नशा असायला पाहिजे. दुसरी गोष्ट बाबा आपल्याला सर्वांना रिमाइंड करतात, मुलांनो, तुमच्याकडनं असं कोणतंही कर्म होता कामा नये जे तुमचं मन खात राहील. आपल्या सर्वांना माहीत आहे, जर मनामध्ये काही खोट असेल तर आपल्याला रात्री झोप येत नाही, खाल्लेलं अन्न हे पचत नाही आणि मग आपल्याला बऱ्याच आजारांना बळी पडावं लागतं. म्हणून नेहमी आपल्या प्रत्येक कर्माला पुढे ठेवा आणि प्रत्येक कर्म हे आदर्श होईल, प्रत्येक कर्म हे इतरांना काहीतरी प्रेरणा देण्यासारखं असेल, असं शिवबाबांच्या आठवणीमध्ये जर कर्म केलं तर ते कर्म नेहमी चांगलं होतं, शक्तिशाली होतं आणि त्या कर्मामधून इतरांना नेहमी चांगली प्रेरणाच मिळते. म्हणून बाबा नेहमी सांगतात की तुमच्या बुद्धीमध्ये हा मंत्र नेहमी असायला हवा. तो कोणता? तर मन मनाभव आणि मध्याजी भव. मनामध्ये जर शिवबाबांची आठवण राहिली तर मन नेहमी खुशीच्या लहरीमध्ये नाचत राहील आणि ज्याचं मन खुश त्याचं जीवन खुश, त्याचं शरीरही तंदुरुस्त. त्याच्या आजूबाजूला कोणी आलं, समोर कोणी आलं तर तो इतरांनाही खुश करू शकतो. आणि तो जिथंही जाईल ना तर त्याच्या अंतरंगामधून म्हणजेच मनामधून खुशीच्या लहरी त्या परिवारामध्ये, त्या परिसरामध्ये ह्या नेहमी पसरत राहतील. बाबा नेहमी सांगतात की जर श्री बाबांना तुम्हाला प्रत्यक्ष करायचं असेल तर जो संकल्प तुम्ही घेतलेला आहे, म्हणजे मला मनुष्यापासून देवता बनायचं आहे, या संकल्पाशी तुम्ही खूप खूप दृढ राहा. ओम शांती.